अरे गप बस. गप बस. जातो निवांत.
अरे मग किती बघ की.
बघू द्या की.
करायला ते
तर नाही बाबा, हे शंभर एम एल आहे, बराबर शंभर एम एल आहे, जास्त नाही कमी नाही काय नाही. काय अंडर ना अतुल हंडे येते हे नाव स्पेशल आहे नाव हे. तर उगा आपलं मग तेलाची पिशवी नसत घेतली आम्ही शंभर रुपये.
तिकडचं भैया खाणार ह्या बघा हे लोक.
हो हो हो.
हे दिलीप सुतार.
हो.
नीट मांड जरा, लय बारीक पेज झालाय ती.
होय होय अण्णा.
गणू बदले चुल मांडतात बघा.
झालं की बस झालं की आता. ए अण्णा म्हणते
अग्या कोथिंबीर म्हणा
आचारीचा गाडा
मग बट्या मी सकाळी त्या सच्याला सांग बय बाबा, सच्याला म्हणा ये म्हणा कोथिंबीर घ्या.
आपल्याला. अण्णा व्हिडिओ काढायचे मला काम नाही.
फोन लावलेला ऐकून दादाचा.
दादा नाही पण पंढरपूर मध्ये बंद असेल की अण्णा.
माझी काढ नको माझी शूटिंग काढ.
काढू दे की बघू आता.
दादा कुठे गेला होता? दादा दादा नाही आर कटाळा
अरे मी काय
नाही नाही नंबर कुठं नाही माझ्याकडे. नाही नाही नंबर कुठं नाही
ट्रू कॉलर आलेलं कशाला कोण फिट करतय?
अय अरे काय अण्णा थांब म्हणतोय तर खाल्लं की आल्यावर पुरलं नाही तर
राहिलं.
खाल्लं का?
पुन्हा हाणायला आलता.
आणि दिवसभर तिथं गुऱ्याच्या कोट्यावर बसला.
मग त्याला बोलावं का तेवढं
अरे त्याला म्हणलं होतं, ए म्हणला जात नाही म्हणला, एक भाजा सूर्या पडू देत नाही म्हणला. काय जाण्याचा अर्थ आहे म्हणला उगाच.
एक भाजा सुद्धा पडू देत नाही मग.
भाजा त्याच्यात ताटलीत भाजा पडलं की पडलं की सगळीच खाती ते, पिशाला जीव येत नाही ते म्हणला.
हम्म पडू देत नाही ती.
बाळ्या कुठं आहे?
हा हा इथे ये, चल कापू लाग कांदा चल.
हो सर.
कशानं कापतो ते एकच
कुठं आहे बाळू?
गिळा दे की त्याला.
अरे इथं गाय घेऊन आलतो लावायला.
आता बघ, आता कोट्यावर आहे एक इकडेच घेऊन मग काय. अरे गरज मग बघ मला आहे पण यावं लागतंय की काम तुझा यायचं.
ना ना अजून मलाच बट भांडायला लागले बघ. नाही मला सांगितलंच नाही, मला म्हणला नाही तू पिशवीनं गेला ना असं गेला ना खरं.
पुढल्या बारीला ते कारवडीची यायला की पुन्हा बांध करायचं.
मिरची खातो बाबा तू.
सुरुवातीच्या चार गाण्यापर्यंत जोर राहते तिचा. एक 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 पार्टी खाली पडते.
भजे पार्टीचा आस्वाद घेण्यासाठी दिलीप सुतार यांचं आगमन झालेलं आहे.
बँकेत
लांब लांब म्हणजे काय?
खाऊन रिकामं वगैरे झालं का रिकामं?
मिरच्या मिरच्या तळते मग.
शेलगावचे सरपंच आणि नामांकित डॉक्टर साहेब आलेले आहेत भजे पार्टीचा आस्वाद घ्यायला.
हा, आस्वाद घेण्यासाठी.
आणि इकडे बँकेचे मॅनेजर दिलीप सुतार.
हा, शाळगाव बँकेची मॅनेजर.
शनिवारी. हां.
तिसरंच काहीतरी बनवतो मुंडकी आपली आणि तिसरंच बनवतो.